श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय खानदेश भाऊसोनी. सगळं आपलं शिरपूर तालुकाना जे आपलं परिवार आहे त्यामा म्हणजे बठाच आपला भाऊ बहिणी ताई लहान थोर मंडळी यासना खूप खूप अभिनंदन. आणि आज जो आपला शेवटला दिवस आहे कथाना, तरी पहिला दिवसले भाऊसोनी बठा व्हिडिओ मी तुमले टाकाच होतात. आणि एक असा विचार करा, ते आपण शेवटला दिवसले जाऊत आणि कथाना बी एक आनंद लिहूत आणि आपला बठा परिवारले जितला आपला होई तेवढा व्हिडिओ दखाडाना प्रयत्न करूत आणि सांगूत काहीतरी दोन शब्द. तरी भाऊसोनी जे आपलं 7 दिवसनी, 6-7 दिवसनी जी कथा होती ती कथामा जे आपलं शांत वातावरणमा जो आपला बठ्ठा भाविकसनी आपला शिरपूर तालुकाना आणि आपला अदर राज्यसना, जसं की गुजरात, MP border आपलं शिरपूर तालुकाना जवळच आहे, त्या बठ्ठा आपला लहान थोर परिवारनी जो आनंद लिहिले त्यासनं मी खूप खूप अभिनंदन करस. आणि आपलं जे परिवार आहे त्यामा आपला पोलीस कर्मचारी जे आपला ताई बहिणी भाऊ लहान मोठे सगळ्यासनी जे आपली सेवा दिली ती सेवाना मी खूप काय ते आपला बठा अधिकारीसले आणि सेवा करणारसले आणि कथान आयोजन करणारसले आणि ज्या ज्या भाऊसनी सहकार्य करेले, अन्नदान पाणी वगैरे जेवढं जेवढं त्यासनावरी व्हायले त्यासनं बठ्ठासनं आपला अख्खा शिरपूर तालुकाना परिवार निगम तेंग त्यासनं स्वागत आणि त्यासनं अभिनंदन आणि अगदी मन तेंग परत अभिनंदन भाऊसोनी. तरी दखू शकतस तुम्ही आजना जो दिवस आहे असं ते आपली 6 दिवस, 7 दिवस, 5-6 दिवस गर्दी होतीच. आणि आज जी गर्दी ती जी पब्लिक आपली बठा भाऊ बहिणी ज्या दखीसनी असं मन एकदम भाऊसोनी काय सांगू तुमले, खुशी बी तेवढीच आहे आणि मन असं आनंदामा भराय की भाऊसोनी. तरी भाऊसोनी बाहेरनं तर तुमले जेवढं आहे तेवढं दकाळाच दका तुम्ही, आपण मजमा पण इगूत पंडालमा. तरी दखू शकतस तुम्ही काय आपलं परिवारनी जनसंख्या भाऊसोनी खूप खूप म्हणजे आपण सांगू नाही शकतस एवढं आपलं सुवर्ण नगरीमा आणि आपला शिरपूर तालुकामा दखू शकतस तुम्ही, एवढा आपला परिवार आज येईल भाऊसोनी. तरी भाऊसोनी आपला कथाना टाईम 8 वाजता चालू आहे आणि 8 ते 11 टाईम शे. तरी भाऊसोनी दखू शकतास तुम्ही आते महाराजनी त्या बी आपला श्री पंडितजी मिश्रा महाराज आहेत, त्यासनी बी खूप खूप अभिनंदन. त्यासनी आपले एवढा सेवाना आनंद दिला आणि एवढी भारी कथा 7 दिन त्यासनी 6 ते 7 दिन जी कथाना आयोजन दिलं त्यांना खूप त्यासना आभारी आणि म्हणते अभिनंदन. दाखवू शकतो तुम्ही असं आपलाही शिरपूर शहरना वातावरण आणि आपलं सगळं लहान थोर आणि मोठे आपले सगळं परिवारना परत अभिनंदन. आणि दाखवू शकतास असा आपला जनसमुदाय शे भावसोनी. आणि कथाले प्रारंभ होई जायला भावसोनी. तरी आते मी पुढे थोडे आपली जी कथा आहे ते कथाना थोडं तुमले जे काय आपला श्री पंडितजी मिश्रा महाराज जी आहेत त्यासनी थोडा कथाना जे त्यासनी काय कथाना रूपरेषा आपला सगळं परिवारले कळायलसे आणि ते तुमले मी थोडं ऐकाडस आणि मी थांबस आणि पुढे होई ते मी बोलाना प्रयत्न करस भाऊसोनी. तरी भाऊसोनी पुढे तुम्ही थोडा कथाना आनंद लिहा.
निरंतर यही क्रम 24 घंटे प्रारंभ रहता है तो उस धरा पर भजन कीर्तन का तप बल अधिक बढ़ जाता है। और पूज्य गुरुदेव का भी आगमन हो चुका है। सुंदर गुरु वंदना के साथ में आज कथा के विराम दिवस में हम सभी प्रवेश करेंगे। जय जय श्री राधे, Har har Mahadev, श्री शिवाय नमस्तुभ्यमं।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। चलो चले गुरु के द्वार चलते हैं, चलो चले गुरु के द्वार चलो चले गुरु के द्वार चलते हैं, मिलेगा राम, मिलेगा राम, मिलेगा राम, चलते चले। चलो चले गुरु के द्वार चलते हैं, चलो चले गुरु के द्वार चलते हैं, मिलेगा राम, मिलेगा राम।
कुर्सी मिले, पद मिले, प्रतिष्ठा मिले, शासन प्रशासन और संगठन को मजबूत करना। भक्ति जीजाबाई ने चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर प्रांत, हर बाला देवी की प्रतिमा बच्चा बच्चा याद है, जिसके सैनिक समर भूमि पर ध्याया करते निशान, उसी माटी के रहते नीचे
ये वो भूमि है, भारत की भूमि वो भूमि है जिसमें जन्म मिल जाए तो भी कम है। अगर शिव की आराधना में लगे हो, शंकर की आराधना में लगे हो और ये मनुष्य की देह मिली है, तो कुछ किसी का भला करने का प्रयास करो। बहुत अच्छी कुर्सी पर बैठे हो आप, बहुत अच्छी, भगवान ने कृपा करी है। शिव महापुराण की कथा सुनने वाले कई बेटा बेटी की नौकरी लगती है, बड़े खुश होकर जब कुबेरेश्वर धाम आते हैं और हम अगर मिलते हैं तो उनसे कहते हैं, बेटा तुम्हारी नौकरी बाबा ने किसी अच्छे कार्य के लिए लगाई होगी, आप प्रयास करना कि अपनी सिग्नेचर का सदुपयोग करना, किसी का भला हो जाए तो एक सिग्नेचर कर देना, किसी का भला। हमारे जीवन की इतनी कथा हुई, पर सारी कथाओं का रिकॉर्ड सिरपुर में तोड़।
तरी आपली बठी मंडळीले आणि ताई बहिणीसले आहेच सांगस, देखू शकतास तुम्ही
लगे हुए हैं ऐसे।
आपला ज्या मजला ज्या सगळा पंडाल होता त्या बी पूर्ण आपला भाविकासना पॅक होई झाला होतात आणि जो बाहेरना आपला भाग होता किंवा जो पेस होता आजूबाजूना तो पण पॅक व्हायला होता. आज ना शेवटला दिवसले तरी एवढं जनसमुदाय म्हणजे एवढं असं आनंद व्यक्त होईना भावसोनी आणि तोच आनंद मी तुमले दाखवण्याचा प्रयत्न करानो. खरोखर जर माणूस आपलं सगळं परिवार जर एकजुटमा राहणं ते खूप आपला जो अदर कंट्री आहे किंवा दुसरा देश आहे त्यासमोर खूप वेगळा मेसेज जास भावसोनी. आणि असंच प्रत्येक कार्यक्रममा एकजुटीतेंग राहावा आणि आपला सगळं परिवारला मी परत ऐच सांगस, असंच प्रत्येक कार्यक्रमात सहभाग व्हावा आणि जेवढं जेवढं होई तेवढं आपला मंदिर असले आणि प्रत्येक ठिकाण असले आणि आपला महादेवना मंदिर असले बी भेट देत चला भावसोनी आणि ऐच सांगस मी. तरी पण परत मी जे आपला अधिकारी वर्ग आहे त्यामा पोलीस, डॉक्टर, आपला तहसीलदार साहेब म्हणा, ज्या ज्या आपला अधिकारी आहेत त्यासनं बी अभिनंदन करस मी. आणि जे आपलं आयोजन करणारा भाऊ किंवा बहिणी आणि ज्या आपलं सगळं जे परिवार आहे ज्याशी ज्याशी ज्यासना ज्यासना पद्धतमा देणग्या दिल्यात त्यासना बी मन ते आभार व्यक्त करस आणि त्यासना अभिनंदन करस. तसंच आपला राजकारणी लोकेसनं बी भट्टासनं आपला जे परिवार आहे त्यासनं बी खूप खूप अभिनंदन करस. आणि परत सांगस मी तुमले जे आपला लहान थोर बहिणी भाऊ सोनीसनी भाऊसनी जे सहकार्य करांची आपलं सेवामा जो टाईम दिला त्यासनं मी खूप खूप म्हणते मी धन्यवाद करस. त्यामा अन्नदान म्हणा, पाणी वगैरे देणारा म्हणा किंवा साफसफाई कर्मचारी म्हणा किंवा आपला मजमा लाईन किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित नियोजन करणारा भाऊ म्हणा किंवा ताई बहिणी म्हणा, सगळासना मन ते मी अभिनंदन करस. आणि त्यासनं असंच आपला महादेवना कृपा ते मन अगद आपलं त्यासनं शरीर आणि सगळं मन आनंदमय राहो हेच सांगस. तसंच आपला जे शिरपूर तालुकामा परिवार येल होतं टोटल खेडो पाडो खेडे पाडीनं आणि अदर राज्यसनं त्यासनं बी मन ते मी अभिनंदन करस. आणि असंच पुढे पण आपला शिरपूर नगरीमा कार्यक्रम होतीन आणि एकजुटीतेंग होतीन हेच मी सांगस. तरी आज जो मेसेज आहे मी तरी म्हणस अहो पुरा आपला महाराष्ट्राना जो मेसेज आहे अहो पूर्ण आपला भारत मा जाई. आणि जो कार्यक्रम व्हायले अहो खरोखर असं माले शब्दमा बी नाही व्यक्त होई राहणार भाऊसोनी, कारण मी पहिला दिन पाहिन ते शेवटला दिन आहे आज ना, ते मी एवढी जी आपली जी पब्लिक आहे आणि जे आपला भाविक आहेत खरोखर मन एकदम असं म्हणजे व्यक्त नाही करू शकत मी एवढा शब्द, तरी मना पद्धतमा मला जेवढं मनाकडं ते होई राहणार मी तेवढा भाऊ तुमले दाखवण्याचा प्रयत्न करानो आणि मना शब्द तुमले व्यक्त करानो. आणि जे परिस्थिती आहे मना डोळ्यासोरी देखील तीच मी तुमले सांगणार. दाखवू शकतोस तुम्ही हो काय आपला भाविक ताई बहिणी भाऊ बहिणी सगळा लहान थोर मंडळी दाखवू शकतात भाऊसोनी काय आपला भाऊ आणि बहिणी शेत. आणि आपला कथाले आते समाप्ती होई जायला भाऊसोनी, तरी दका आते बाहेर निघालेत आपण दाखा तुम्ही कितली पब्लिक आहे. आहे ती एकच गेट नाही आहे, बाकीना गेटच नाही ते मी काही सांगू नाही शकस. तरी भाऊसोनी तुमले जर आपला व्हिडिओ असाच खरोखर तुमले जर आवडतच होई परत सांगस मी तुमले, आणि तर तुम्ही यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा भाऊसोनी. तसंच आपलं इंस्टाग्राम फेसबुकला बी फॉलो करा. धन्यवाद. जय खानदेश.